दिवाळीचा फराळ म्हटलं की शंकरपाळीचं नाव अगदी पहिल्यांदा घेतलं जातं. ही पारंपरिक आणि खुसखुशीत शंकरपाळी प्रत्येकाच्या घरात आवर्जून बनवली जाते. सोनसळी रंगाची खमंग आणि तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच आवडीची आहे. फक्त काही सोप्या साहित्यांपासून तयार होणारी ही रेसिपी दिवाळीपुरतीच नाही तर कधीही खायला छान लागते. चला तर मग आज पाहूयात अगदी परफेक्ट प्रमाणात खुसखुशीत आणि स्वादिष्ट अशी शंकरपाळी कशी बनवायची. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शंकरपाळी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आधी पाहूयात. इथे मी दोन वाटी चांगला चाळलेला मैदा घेतलेला आहे, तसेच अर्धी वाटी पाणी आणि दूध मिक्स घेतलेला आहे. त्याचसोबत अर्धी वाटी साजूक तूप आणि पाच ते सहा चमचे रवा मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्येच आपण पाऊण वाटी साखर, ज्याच्यामध्ये मी चार ते पाच वेलची घातलेली आहे, ती सुद्धा बारीक करून घेतलेली आहे. मी सांगितलेलं प्रमाण घेऊन जर तुम्ही शंकरपाळी केली तर ती अगदी खुसखुशीत अशी होईल आणि शंकरपाळी खूप तेलही पीत नाही. तर आता एक कढई गरम करून त्यामध्ये मी अर्धी वाटी दूध आणि पाणी जे आपण मिक्स करून घेतलेलं ते घालून घेऊयात आणि यामध्येच अर्धी वाटी आपल्याला साजूक तूप पण घालून घ्यायचं आहे. आता हे दूध आणि तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर जरी हे दूध फाटलं तरीही काही हरकत नाही, तसं सुद्धा तुम्ही दूध वापरू शकता. त्याने सुद्धा अगदी खुसखुशीत अशा आपल्या या शंकरपाळ्या होतात. तर आता जवळपास एक ते दीड मिनटं चांगलं हलवून आपण हे दूध आणि तूप मस्त गरम करून घेतलेलं आहे. आता या मिश्रणाला चांगली खळखळून अशी उकळी फुटली की मग यामध्ये आपल्याला पाच ते सहा चमचे जो रवा आपण मिक्सरवर बारीक करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर लगेचच आपल्याला तो हलवायचा आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. रवा घातल्यामुळे एकदम खुसखुशीत आणि मऊसूत अशा आपल्या या शंकरपाळ्या बनतात. तर आता रवा आपला छान या मिश्रणामध्ये मिक्स केलेला आहे. आता यामध्येच पाऊण वाटी आपण पिठी साखर देखील घालून घेऊयात.
आता यामध्ये परत वेलची पावडर घालण्याची अजिबातही आवश्यकता नाही, कारण आपण साखर जेव्हा मिक्सरमध्ये बारीक करत होतो तेव्हाच त्यामध्ये चार ते पाच वेलचीसुद्धा बारीक करून घेतलेल्या आहेत. आता ही साखरसुद्धा या मिश्रणामध्ये चांगली हलवून घ्यायची आहे आणि मस्त त्याला एक उकळी फुटली की त्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. आता जवळपास सहा ते सात मिनिटं हे मिश्रण आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. असंच मुरत ठेवल्यामुळे आपला रवा एकदम छान असा फुलतो. आता हे मिश्रण हलकंसं कोमट झालेलं आहे. आता एकदा चमच्याने हे सगळं हलवून घेऊयात आणि यामध्ये लागेल असा मैदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळ्यात आधी एक वाटीच मैदा घातलेला आहे आणि चमच्याने हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेणार आहोत. मैदा जर एकदम घातलात तर आपलं प्रमाण चुकू शकतं, त्यामुळे लागेल असा थोडा थोडा करून आपल्याला मैदा यामध्ये घालायचा आहे. आधी एक वाटी घातल्यानंतर ते मिश्रण आपलं हलकंसं पातळ वाटत आहे. मग परत राहिलेला एक वाटी मैदा देखील मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे मिश्रण हाताच्या साहाय्याने आपल्याला चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला वरून पाणी किंवा दूध काहीही घालण्याची आवश्यकता नाही, तर जे आपण आधी दूध गरम केलं होतं त्यामध्येच आपला हा सगळा मैदा व्यवस्थित मळला जातो. कारण इथे मी दूध, पाणी आणि मैद्याचं एकदम परफेक्ट प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. जर या प्रमाणात तुम्ही आणि अशाच पद्धतीने शंकरपाळ्या कराल तर त्या अजिबातही फसणार नाहीत किंवा तेलही जास्त पिणार नाही. आता या मिश्रणावर आपण झाकण ठेवून अर्धा तास याला असंच भिजत ठेवूयात. त्यानंतर झाकण काढून आपण पुन्हा एकदा हे पीठ चांगलं मऊसर असं मळून घेणार आहोत. हे पीठ आपलं अगदी एकसारखं असं मळलं जात नाही, तर ते असंच क्रॅक गेल्यासारखं दिसायला लागतं. त्यामुळे घाबरायची अजिबातही गरज नाही, कारण जितकं आपलं हे पीठ असं भुसभुशीत दिसतं तेवढ्याच खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या बनतात. आता या पिठामधला थोडासा गोळा मी हाताने छान मळून घेतलेला आहे. आता याची शक्य होईल तितकी पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. लाटण्याने सगळीकडून दाबून घेऊन सगळ्या बाजूंनी एकदम पातळसर अशी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. आणि आता पोळी पातळसर लाटून झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याची घडी करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या शंकरपाळीला खूप सारे लेयर्स सुटतात आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली ही शंकरपाळी बनते. आता याची घडी घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण याची चौकोनी पोळी लाटून घेऊयात. पण आता ही पोळी लाटताना खूप पातळ लाटायची नाही, तर ती एक सेंटीमीटर इतकी जाड ठेवायची आहे. त्याच्या किनारी जरी अशा तुटलेल्या दिसत असतील तरीही काही हरकत नाही, कारण नंतर आपण त्या कापूनच घेणार आहोत. तर आता हे पहा, अगदी छान अशी आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आता याच्या किनारी ज्या तुटलेल्या दिसत आहेत त्या आधी आपण कडेने कापून घेऊयात. तर आता याच्या चारही बाजू आपल्या कापून झालेल्या आहेत.
आता पिझ्झा कटर किंवा सुरीच्या साहाय्याने आपण याचे बारीक बारीक चौकोन कापून घेणार आहोत. ही पोळी लाटताना जवळपास एक सेंटीमीटर इतकी जाड आपण ठेवलेली आहे आणि जेव्हा आपण ही शंकरपाळी तळतो तेव्हा ती फुलून अक्षरशः डबलपेक्षाही जास्त फुलते. तर आता हे पहा, अशा पद्धतीने आपल्या या शंकरपाळ्या छानपैकी कापून झालेल्या आहेत आणि तुम्हाला व्हिडिओत दिसतच असेल की किती छान चौकोन याचा कापला गेलेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळ्या कापून घेऊ शकता, लहान किंवा मोठ्या. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला आपण ठेवून देऊयात आणि तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर हाताने शंकरपाळ्या घालायची भीती वाटत असेल तर आपण झाऱ्यावर शंकरपाळ्या घेऊन त्याही तेलामध्ये सोडू शकतो. शंकरपाळ्या तळताना आपल्याला गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. तुम्ही जर अगदी लोमध्ये गॅस ठेवाल तर ते शंकरपाळी तेल जास्त पिते, त्यामुळे मीडियम आचेवरच आपल्याला या शंकरपाळ्या एक सहा ते सात मिनिटं खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला ती हलवायची नाही आहे, तर आपल्याला ती चाळीस ते पन्नास सेकंद व्यवस्थित सेटल होऊन द्यायची आहे. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने त्या आपल्याला हलक्या हाताने हलवायच्या आहेत. शंकरपाळी आपल्याला सारखी देखील हलवावी लागत नाही, तर एकदा हलवून झाली की पुन्हा एक तीस चाळीस सेकंद ती तशीच तळून घ्यायची आणि पुन्हा हलवायची आणि पुन्हा ती तीस ते चाळीस सेकंद तळून घ्यायची. तर हे पहा, आता मस्त हलकासा कलर आपल्या या शंकरपाळीचा बदललेला आहे. छान असा गोल्डन कलर आला की मग आपल्याला शंकरपाळी काढून घ्यायची आहे. शंकरपाळी तळायला थोडा जास्त वेळ लागतो, कारण आपल्याला ती एकदम खुसखुशीत हवी असते, त्यामुळे आपण ती मीडियम आचेवरच तळणार आहोत. तर हे पहा, जवळपास सात ते आठ मिनिटांनंतर एकदम मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती आपली ही शंकरपाळी तळली गेलेली आहे. आता ही शंकरपाळी आपण झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊयात आणि तिला थंड होऊन देऊयात. शंकरपाळी गरम असताना एकतर खूप मऊ लुसलुशीत वाटू शकते, पण घाबरायची अजिबातही गरज नाही. जसजशी शंकरपाळी थंड होते तसतशी ती एकदम खुसखुशीत अशी बनते. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या शंकरपाळ्या देखील तळून घेऊयात. तर हे पहा, कच्ची असताना आपली शंकरपाळी साईजला काय होती आणि तळून झाल्यानंतर किती मस्त अशी ती फुललेली आहे.
तर पाहिलं तुम्ही, ही खुसखुशीत अशी शंकरपाळी करायला किती सोपी आहे ते. आता या दिवाळीला तुमची शंकरपाळी अजिबातही फसणार नाही, तर माझ्यासारखी अगदी खुसखुशीत आणि तेल न पिणारी बनेल. ही शंकरपाळी अक्षरशः तोंडात घातल्यानंतर विरघळते इतकी खुसखुशीत झालेली आहे. पण हे वर्णन तुम्ही फक्त ऐकताय, हे सगळं अनुभवण्यासाठी तुम्हाला ही शंकरपाळी घरी करून पाहावी लागेल. आणि हो, जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तसेच आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. तसेच आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ देखील पाहत रहा.